मित्रांनो, Ayurvedic अँड फार्मिंग टेक्निक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे वजन वाढवणे. वजन कमी होण्याची समस्या आजकाल तरुणांमध्ये भरपूर वाढत आहे, त्यासाठी आम्ही हे व्हिडिओ करत आहोत. तर आपण पहिला जाणून घ्या वजन कमी कशाने होते. गैरसमजूत अशा आहेत समाजामध्ये की अनुवंशिकतेमुळे कमी होतं, असं नाही. तर आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता, पोषण तत्वाची कमतरता व आपली चुकीची दिनचर्या व वाताहत जीवन याही समस्येकडे आपण दुर्लक्ष करता कामा नये. तर आपल्याला काय काय पाहिजे, दिवसातून कसं कसं दिनचर्या करायला पाहिजे आणि काय काय खाल्लं पाहिजे तेव्हा हे वजन वाढू शकतं, हे आपण जाणून घ्या. तर पहिला उपाय आहे पोट साफ असणे गरजेचं आहे. त्यासाठी सकाळी उठल्यानंतर गार पाण्यातून मध एक चमचा घेऊन रोज एक तांब्यावर पाणी पिणे गरजेचं आहे. ते पाणी पिल्यानंतर आपलं स्वच्छ साफ होतं व पोट साफ राहतं दिवसभर. तर दुसरी गोष्ट आहे झोपतेवेळी दूध पिणं फार गरजेचं आहे आणि ते आपल्या शरीराला चांगलं मॅच होतं आणि पचतं. दूध हे झोपतेवेळीच प्यायचं असतं. त्यासाठी कसं आहे, जवारी गाईचं एक ग्लासभर दूध, त्यामध्ये एक चमचा तूप व हळद व खडीसाखर चूर्ण हे संध्याकाळी झोपतेवेळी घ्यायचं आहे. आता सकाळी स्वच्छास आल्यानंतर संध्याकाळी आपण बदाम, एक 4 बदाम घ्यायचे आहेत, एक 4 खजूर घ्यायचे आहेत किंवा खारका घ्यायचे आहेत. त्या खारका तुपामध्ये भिजत घालायचे आहेत. एक वाटीत थोडं तूप घ्यायचं आणि ते भिजत घालायचं आणि ते सकाळी उठल्यानंतर पोट साफ व्यवस्थित झाल्यानंतर सकाळी ते सेवन करायचं आहे आणि उरलेलं तूप आपण प्यायचं आहे. त्यानंतर दुपारी एक तासभर वामकुशीवर झोपणे जेवण झाल्यानंतर हे गरजेचं असतं. आणि दुपारी आपल्या अंगात जर हीट जर प्रमाण जास्त असेल तर दुपारच्या वेळी ताक व जिरे हे जिरायुक्त ताक पिणं गरजेचं असतं. त्यानंतर चारच्या दरम्यान खडीसाखर किंवा गूळ आणि शेंगा हे आपण रोजच्या दिनचर्यामध्ये घ्यायचं आहे. असे महिनाभर करा, तिथून पुढे आपलं वजन वाढेल. असेच अनेक उपाय म्हणजे सकाळी शिकरण खाणे, शिकरणामध्ये सुद्धा वजन वाढण्याचं प्रमाण भरपूर असतं. शिकरण आपण कसं करायचं आहे, दूध, केळी आणि खडीसाखर चूर्ण हे मिक्स करून शिकरण रोज 4 केळी घ्यायच्या, 1-2 ग्लास दूध घ्यायचं, त्यामध्ये ते मिक्स करून ते रोज घेत गेल्यानं सुद्धा वजन आपलं वाढतं. असे उपाय करत जा, एक महिन्याभरात आपल्याला याचा भरपूर फायदा होईल, लाभ होईल व आपलं वजन वाढलेलं दिसेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. आयुर्वेदिक आणि शेतीविषयी माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.